नमस्कार. आजचा विषय अगदी आपल्या रोजच्या जगण्याला भेटणार आहे. मोहमाया आणि सुवर्णमृग, आधुनिक जीवनातील भ्रम या नावाचं एक विश्लेषण आहे, त्यावर आपण बोलणार आहोत.
हं.
सुरुवात होते रामायणातील त्या कथेने. सीतेला ते सोनेरी हरिण दिसतं, राम मागे जातो आणि मग जे घडतं ते माहीत आहेच आपल्याला.
हं. बरोबर. आणि म्हणजे ही कथा फक्त हरणाची नाहीये, ही आहे माया, म्हणजे भ्रम.
अच्छा.
आणि हे विश्लेषण सांगतं की ते सुवर्णमृग आजही आहे आपल्या आसपास, फक्त त्याचं रूप जरा बदललंय.
कसं?
म्हणजे कधी एखाद्याच्या हास्याच्या रूपात किंवा आकर्षक व्यक्तिमत्वाच्या रूपात किंवा अगदी सोशल मीडियावरच्या जगमगाटाच्या रूपात सुद्धा.
बापरे! म्हणजे एक जुनी संकल्पना आणि तिचा आजच्या जगातला अनुभव, खास करून नात्यांमधला, हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल.
नक्कीच.
तर रामायणात काय झालं होतं? सीतेच्या हट्टापायी राम त्या सोनेरी, एकदम दैवी वाटणाऱ्या हरणाच्या मागे गेला, पण ते हरिण नव्हतं.
तो मारीच राक्षस होता.
हो, एका क्षणाचा मोह, पण किंमत सीताहरण आणि मोठं युद्ध.
आणि नेमका हाच मुद्दा घेऊन हे विश्लेषण आजच्या परिस्थितीला जोडतंय. आजकाल हे जे सुवर्णमृग म्हणजे अं, काय म्हणू, अनेकदा क्षणिक मोह असतो.
हो ना?
वरवरचं आकर्षण, विशेषतः नात्यांमध्ये.
हो ना. आणि या विश्लेषणात दोन उदाहरणं दिली आहेत, खूप विचार करायला लावणारी. पहिला आहे एका तेवीस वर्षांच्या तरुणाचं.
हं.
तो एका व्यक्तीच्या केवळ एका हास्याने अक्षरशः वेडा होतो.
हं.
ते हास्य त्याच्यासाठी सुवर्णमृग बनतं.
अच्छा.
तो आपलं ध्येय, करिअर सगळं विसरून जातो. मग जेव्हा तो भानावर येतो तेव्हा कळतं की हास्य खरं होतं, पण त्याने जी स्वप्न रंगवली होती ना, ती निव्वळ माया होती.
आणि इथे एक महत्वाचा मुद्दा आहे की हे जे तीव्र आकर्षण किंवा वेड असतं, ते अनेकदा समोरच्या व्यक्तीबद्दल नसतं खरं तर.
हं. मग?
ते आपल्या आतल्या कोणत्या तरी गरजेचं किंवा कमतरतेचं एक प्रकारे प्रतिबिंब असतं. म्हणजे आपल्याला कदाचित मान्यता हवी असते किंवा आयुष्यात उत्साह हवा असतो किंवा स्वातंत्र्य हवं असतं.
हे हे खूप महत्वाचे निरीक्षण आहे. दुसरं उदाहरण तर अजून गंभीर आहे, बेचाळीस वर्षांच्या राजेशचं.
हो, बरोबर.
स्थिर आयुष्य, कुटुंब आहे, सगळं ठीक आहे, तरीही तो एका तरुण इंटर्नकडे ओढला जातो.
हं.
त्याला वाटतं की आयुष्यातला तोच तोचपणा गेला पाहिजे, काहीतरी रोमांच हवा. मग तो बायकोची वीस वर्षांची साथ, कठीण काळातला तिचा आधार, हे सगळं विसरतो आणि त्या नव्या आकर्षणाच्या मागे लागतो.
पण विश्लेषण काय म्हणतं? या आधुनिक सुवर्णमृगाचा पाठलाग केल्यावर जिंकायला लंका नसते मिळत.
नाही.
नाही.
उलट समोर येतात कौटुंबिक न्यायालय, दुभंगलेली कुटुंब, मुलांच्या मनातली कटुता, हे सगळं वाट्याला येतं.
अरे देवा.
आणि अनेकदा जेव्हा ते हरिण मिळतं, म्हणजे ती व्यक्ती किंवा ती परिस्थिती, तेव्हा कळतं की अरे, हे सोनं नव्हतंच, हा फक्त वरचा मुलामा होता.
हम्म.
पण मग प्रश्न उरतोच की इतकं सगळं कळत असून सुद्धा लोक अशा मोहांमागे का धावतायत? काही कारणं सांगितली आहेत का?
हो, तीन मुख्य कारणं दिली आहेत. पहिलं म्हणजे आपल्या आत ज्या उणीवा असतात किंवा जो रिकामापणा असतो तो या बाहेरच्या आकर्षणाने भरून निघेल असं वाटतं आपल्याला.
अच्छा.
दुसरं कारण म्हणजे प्रसारमाध्यमं आणि आपली संस्कृती. अनेकदा नवीन प्रेमाचा पाठलाग करणं किंवा ते पहिलं आकर्षण याला खूप ग्लॅमराईज करतात.
हो, हे खरंय.
पण जुन्या स्थिर नात्यांमधला जो त्याग असतो, जी बांधिलकी असते, ती तितकी दाखवली जात नाही.
आणि तिसरं कारण?
तिसरं म्हणजे आपण अनेकदा तात्कालिक आकर्षणाला, म्हणजे जी केमिस्ट्री असते, ती पहिली ठिणगी, त्यालाच दीर्घकाळ टिकणारं नातं म्हणजे कम्पॅटेबिलिटी समजण्याची चूक करतो.
केमिस्ट्री आणि कम्पॅटिबिलिटी यातला फरक महत्वाचा आहे.
अगदी. खरी नाती ही अशी क्षणिक ठिणग्या नसतात. ती हिवाळ्यात ऊब देणाऱ्या मंद विस्तवासारखी असतात, जी हळूहळू जळत राहतात आणि सतत ऊब देतात.
खूप छान उदाहरण आहे. आता पुन्हा रामायणाकडे येऊया. रामाला जेव्हा चूक कळली, त्याने जबाबदारी घेतली, परिस्थितीला सामोरा गेला. यातून आज काय शिकण्यासारखं आहे?
बरोबर. यातून एक स्पष्ट संदेश आहे. जर तरुण असाल आणि अशा मोहात अडकला असाल तर स्वतःला विचारा, ही व्यक्ती तुमच्या विकासात साथीदार आहे की फक्त एक सुंदर अडथळा?
हम्म.
आणि जर विवाहित असाल तर विचार करा, तुम्ही नात्यातून पळ काढताय की स्वतःच्या आतल्या रिकाम्यापणातून? नाती म्हणजे तुरुंग नाहीत, पण ती खेळण्याची मैदानही नाहीत. जबाबदारी महत्वाची आहे.
म्हणजे थोडक्यात, प्रत्येक काळात, प्रत्येक पिढीत हे भ्रम, ही माया असणारच आहे. सुवर्णमृग कोणत्या ना कोणत्या रूपात समोर येणारच.
हो, पण खरी प्रगल्भता कशात आहे? सौंदर्य किंवा मोहक गोष्ट नाकारण्यात नाही, तर तो केवळ भ्रम आहे हे आपलं सर्वस्व गमावण्याआधी ओळखण्यात आहे.
बरोबर.
आपलं ध्येय हे आयुष्य घडवणारं असावं, मन तोडणारे नाही. पाठलाग हा क्षणिक सुखाचा नसावा, तर एका अर्थपूर्ण उद्देशाचा असावा.
आणि जाता जाता एक विचार नक्कीच डोक्यात राहतो. जे काही चमकतं ते नेहमी सोनं नसतं.
अगदी.
कधीकधी ती फक्त आयुष्यानं घेतलेली एक परीक्षा असते. आपण भ्रम आणि वास्तव यातला फरक ओळखणे इतके शहाणे झालो आहोत की नाही हे पाहण्यासाठी.